माझ्या डोळ्यात नेहमी एक स्वप्न होतं, आई होण्याचं. लग्नाला सात वर्ष झाली होती, पण माझं अंगण अजूनही रिकामं होतं. प्रत्येक वेळी जेव्हा कोणीतरी मला आई म्हणून हाक मारेल असं वाटायचं, तेव्हा माझं मन निराश व्हायचं. मी आणि माझे पती रवी आम्ही अनेक डॉक्टरांना भेटलो, अनेक उपचार केले, पण काहीच उपयोग झाला नाही. शेवटी एका डॉक्टरांनी सांगितलं की रवीमध्ये काहीतरी कमतरता आहे. हे ऐकून माझ्या पायाखालची जमीनच सरकली. माझ्या स्वप्नांचा चुराडा झाला होता. रवीला या गोष्टीचा खूप धक्का बसला होता. तो शांत आणि दुःखी झाला होता. त्याला धीर देणं माझ्यासाठी खूप महत्त्वाचं होतं, पण आतून मीही तुटले होते. रवीने नोकरी बदलली होती आणि त्याची नाईट शिफ्ट सुरू झाली होती. त्यामुळे तो रात्री उशिरा घरी यायचा. घरात रात्रीच्या वेळी फक्त मी आणि सासरे असायचो. एका शांत, भयाण रात्रीची सुरुवात व्हायची. एक दिवस रवी कामावर गेला असताना मी सासूसासऱ्यांशी बोलण्याचा निर्णय घेतला. मी सासऱ्यांना सर्व काही सांगितलं, रवीच्या रिपोर्टबद्दल आणि डॉक्टरांनी काय सांगितलं त्याबद्दल. सासरेंनी शांतपणे ऐकून घेतलं आणि ते म्हणाले, काळजी करू नकोस. काहीतरी मार्ग निघेल. त्यांच्या आवाजात एक वेगळीच दृढता होती, जी मला दिलासा देण्याऐवजी मनात एक अनामिक भीती निर्माण करत होती. त्या दिवसापासून सासऱ्यांचा माझ्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलला होता असं मला वाटलं. ते माझ्याशी अधिक आपुलकीने बोलू लागले, पण त्यांच्या डोळ्यात एक गूढ भाव होता, जो मला समजला नाही. एक दिवस त्यांनी मला काही आयुर्वेदिक औषधं आणून दिली आणि ती नियमित घेण्यास सांगितलं. त्यांनी सांगितलं की ही औषधं शक्तिवर्धक आहेत आणि त्यांचा खूप फायदा होईल. मी त्यांच्यावर पूर्ण विश्वास ठेवला. मी रोज रात्री ते औषध दुधातून घ्यायचे आणि काही वेळातच मला गाढ झोप लागायची. दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यावर मला रात्री काय झालं हे आठवत नसे. माझ्या शरीरात एक वेगळाच थकवा जाणवायचा. मला वाटायचं की औषधांचाच प्रभाव असेल. पण माझ्या मैत्रिणीने एकदा मला फोनवर सांगितलं, तू खूप थकलेली दिसतेस. तुझ्या डोळ्यात एक भीती दिसते. तेव्हा माझ्या मनात शंकेची पाल चुकचुकली. माझं मन आता विचारात गुंतलं होतं. हे औषध काय आहे? रात्री मला नक्की काय होतं? या प्रश्नांची उत्तरं शोधण्यासाठी मी एक धोकादायक निर्णय घेतला.
त्या रात्री मी ठरवलं की मी आज ते औषध घेणार नाही. सासरे माझ्यासाठी दूध घेऊन आले. त्यांच्या चेहऱ्यावर एक आनंद दिसत होता, पण तो आनंद मला घाबरवत होता. त्यांनी मला ते पिण्यास सांगितलं. मी दूध घेतलं, पण ते प्यायले नाही. मी ते बाजूला ठेवले आणि झोपल्याचं नाटक केलं. माझ्या हृदयाची धडधड वाढत होती. काही वेळाने सासरे माझ्या खोलीत आले. मी डोळे मिटून श्वास रोखून झोपल्याचं नाटक करत होते, पण कान मात्र त्यांच्या प्रत्येक हालचालीकडे लागले होते. त्यांनी खोलीचा दरवाजा हळूच लावून घेतला. त्यांच्या पावलांचा आवाज माझ्या दिशेने येत होता. त्यानंतर जे घडलं ते माझ्या कल्पनेपलीकडचं होतं. माझ्या सासऱ्यांनी माझ्यासोबत संबंध ठेवले. हे पाहून मला धक्काच बसला. माझ्या शरीरातून एक थरारून निघून गेली. मी शांतपणे पडून होते, कारण मला माहीत होतं की जर मी डोळे उघडले तर माझ्यासोबत काहीही होऊ शकतं. त्यांच्या प्रत्येक हालचालीने माझ्या मनात भीती वाढत होती. मला कळलं की ते रोज मला बेशुद्ध करून माझ्यासोबत हे भयंकर कृत्य करत होते. माझ्या डोळ्यातून अश्रू वाहत होते, पण मी डोळे उघडले नाही. त्या रात्री मी पूर्णपणे तुटले होते. दुसऱ्या दिवशी सकाळी मी डॉक्टरांना भेटले आणि त्यांना सर्व काही सांगितलं. त्यांनी तपासणी केली आणि काही दिवसांनी कळलं की मी गरोदर आहे. माझ्या डोळ्यासमोर काळोख पसरला. रवीला या गोष्टीचा खूप आनंद झाला, पण मला माहीत होतं की माझ्या मुलाचा बाप रवी नाहीये. माझ्या पायाखालची जमीन पुन्हा एकदा सरकली. मी ते भयानक सत्य रवीपासून लपवायचं ठरवलं. माझ्या मनात वादळ उठलं होतं, पण माझ्या चेहऱ्यावर मी एक शांत मुखवटा चढवला. रवी माझ्या गरोदरपणाच्या बातमीने खूप आनंदी होता आणि त्याचा तो आनंद पाहून त्याला हे सत्य सांगण्याचं माझं धाडस झालं नाही. मी माझ्या बाळाला जन्म दिला. एका सुंदर मुलाला जन्म दिल्यावर मला थोडा दिलासा मिळाला, पण माझ्या मनात सतत एक अपराधीपणाची भावना होती. माझं बाळ जसंजसं मोठं होत गेलं तसा तो माझ्या सास्यांसारखा दिसायला लागला. हे पाहून माझं काळीज धसकन व्हायचं. सुरुवातीला काही महिने सर्व काही ठीक होतं. पण बाळाच्या पहिल्या वाढदिवसानंतर सास्यांचं वागणं पुन्हा बदलू लागलं. एके दिवशी रात्री रवी नाईट शिफ्टला गेल्यावर सासरे माझ्यासाठी दुधाचा ग्लास घेऊन आले. "सूनबाई, हे दूध घे, तुझ्यासाठी शक्तिवर्धक आहे," ते म्हणाले. त्यांच्या डोळ्यात तीच गूढ चमक होती जी मी त्या रात्री पाहिली होती.
माझ्या मनात धसकन झालं. मला कळलं की त्यांना पुन्हा तेच भयंकर कृत्य करायचं होतं. माझ्या मनात एक थरकाप उडाला. मी तो ग्लास घेतला आणि त्यांना सांगितलं, बाबा, मला आता झोप आली नाहीये. मी थोड्या वेळाने पिते. मी तो ग्लास बाजूला ठेवला. त्यांच्या चेहऱ्यावरचा भाव बदलला. थोड्या वेळाने ते पुन्हा आले आणि म्हणाले, सूनबाई, आता तरी पी, झोप चांगली लागेल. त्यांच्या आवाजात एक प्रकारचा दबाव होता. मी काहीही न बोलता तो ग्लास घेतला, पण दूध न पिता मी झोपल्याचं नाटक केलं. मला त्यांच्या तावडीतून बाहेर पडायचं होतं. त्या रात्री माझ्या मनात एक धोकादायक योजना तयार झाली. मला हे सर्व संपवायचं होतं. दुसऱ्या दिवशी सकाळी रवी कामावर जाण्याआधी मी त्याला हळूच सांगितलं, ऐका ना, मला आज सकाळी खूप थकवा जाणवतोय. तुम्ही आज थोडं लवकर याल का? मला एकटं राहण्याची भीती वाटते. रवीने माझ्याकडे पाहिले आणि म्हणाला, काळजी करू नकोस. मी आज लवकर येण्याचा प्रयत्न करतो. मला माहीत होतं की रवी कधीही लवकर कामावरून येत नसे. पण मला एक संधी मिळाली होती. त्या रात्री सासरे पुन्हा दुधाचा ग्लास घेऊन आले. मी त्यांच्याकडे एकटक पाहिलं आणि काहीही न बोलता तो ग्लास घेतला. मी तो प्यायल्याचं नाटक केलं आणि झोपल्याचं नाटक करत बेडवर पडले. माझ्या हृदयाची धडधड वाढत होती. मी डोळे मिटून रवीच्या येण्याची वाट पाहत होते. रात्रीचे एक वाजले. सासरे माझ्या खोलीत आले. त्यांनी दरवाजा बंद केला आणि माझ्या दिशेने येऊ लागले. त्यांच्या चेहऱ्यावर एक क्रूर हास्य होतं. ते माझ्या जवळ आले आणि तेवढ्यात दारावरची बेल वाजली. सासरे गडबडले. त्यांना वाटलं की रवी घरी आला आहे. ते घाईघाईत दरवाजा उघडायला गेले. मी पटकन उठून माझ्या खोलीच्या दाराजवळ गेले. रवीने दरवाजा उघडला आणि त्याला समोर सासरे दिसले, ज्यांच्या चेहऱ्यावर गोंधळ आणि भीतीचे भाव होते. बाबा, तुम्ही इथे काय करत आहात? रवीने विचारलं. त्यावेळी सासरे काहीही बोलू शकले नाहीत. त्यांच्या डोळ्यात भीती होती. मी त्यांच्याकडे पाहिले आणि माझ्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. रवीने माझ्याकडे पाहिले. त्याला काहीतरी गडबड आहे हे समजलं. त्याने माझ्याकडे येऊन विचारलं, काय झालं? तू का रडते? मी सासऱ्यांकडे बोट दाखवलं आणि थरथरत्या आवाजात म्हणाले, हे हे तुमच्या अनुपस्थितीत रोज माझ्यासोबत. रवीला काही समजलं नाही.
पण माझ्या डोळ्यातले अश्रू आणि सास्यांचा चेहरा पाहून त्याला काहीतरी गडबड आहे हे समजलं. त्याने सास्यांकडे पुन्हा पाहिले, काय झालं बाबा? स्पष्ट सांगा. सासरे अजूनही शांत होते, काही बोलू शकत नव्हते. त्यांच्या चेहऱ्यावर भीती स्पष्ट दिसत होती. रवीला आता त्यांचा खोटेपणा स्पष्ट दिसू लागला होता. त्याने पुन्हा विचारले, आई कुठे आहे? आई तिच्या माहेरी गेली आहे, मी हळूच म्हणाले. त्या क्षणी माझ्या सासूसासऱ्यांच्या पाखंडाचं पितळ उघड पडलं होतं. रवी माझ्या डोळ्यातल्या वेदना आणि सास्यांच्या चेहऱ्यावरची भीती पाहून गोंधळला होता. माझ्या मनात एक वादळ उठलं होतं. मला माहीत होतं की आता सत्य समोर येणार होतं. त्या रात्री रवीच्या समोर जे सत्य आलं, त्याने त्याचं आयुष्यच बदलून गेलं. सास्यांचा चेहरा पाहण्यासारखा नव्हता. रवीने त्यांची कॉलर पकडली आणि ओरडून विचारलं, तुम्ही माझ्यासोबत आणि माझ्या बायकोसोबत हे काय केलं? तुम्हाला लाज वाटत नाही? सासरे काहीच बोलले नाही, फक्त खाली मान घालून उभे होते. मी थरथरत उभी होते, पण माझ्या मनात एक समाधान होतं. आज सत्य बाहेर आलं होतं. रवीने कोणतीही विचारपूस न करता दुसऱ्या दिवशी सकाळी सास्यांना घरातून बाहेर काढलं. सासू बाहेरगावी गेल्यामुळे तिला हे सर्व कळलं नाही. रवीने मला आणि मुलाला घेतलं आणि आम्ही एका नवीन शहरात आलो. आम्ही एक नवीन घर घेतलं आणि एक नवीन आयुष्य सुरू केलं. पण माझ्या मनात ते भयाण सत्य कायम होतं. रात्री झोपताना मला पुन्हा तेच भयानक क्षण आठवायचे. माझ्या डोळ्यासमोर माझ्या सास्यांचा चेहरा यायचा आणि मला भीती वाटायची. माझ्या मुलाला बघताना रवी खूप आनंदित व्हायचा, पण मला त्या बाळाच्या चेहऱ्यात माझ्या सास्यांचा चेहरा दिसायचा. मी माझ्या मुलावर खूप प्रेम करायचे, पण माझ्या मनात एक अपराधीपणाची भावना होती. मी रवीसोबत बोलायचे नाही, मी स्वतःला एका खोलीत बंद करून घेतले होते. रवीने मला समजावण्याचा खूप प्रयत्न केला, पण मी त्याच्यापासून दूर राहिले. एक दिवस रवी माझ्या खोलीत आला आणि माझ्या शेजारी बसला. त्याने माझा हात घेतला आणि म्हणाला, सगळं विसरून जा, तू काहीही चुकीचं केलं नाहीस. मी तुझ्यासोबत आहे. त्याच्या या शब्दांनी माझ्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. मी त्याला मिठी मारली आणि खूप रडले.
त्या दिवशी पहिल्यांदा मला हळूहळू समजलं की मी एकटी नाहीये. माझं आयुष्य संपलेलं नाहीये. मी स्वतःला एक शेवटची संधी दिली. मी माझ्या मुलाकडे पाहिले, त्याच्या निरागस चेहऱ्याकडे पाहिले आणि माझ्या मनात एक नवीन शक्ती निर्माण झाली. मी ठरवले की मी हे दुःख माझ्या मुलाला किंवा रवीला कधीच जाणवू देणार नाही. मी माझ्या मुलासाठी आणि रवीसाठी जगायचे. हळूहळू मी माझ्या भूतकाळातून बाहेर पडू लागले. मी माझ्या मुलासोबत खेळू लागले, रवीसोबत बोलू लागले. माझ्या मनातले वादळ शांत झाले होते. मी रवीच्या प्रेमावर आणि माझ्या मुलावर विश्वास ठेवला. माझ्या आयुष्यातले ते भयानक दिवस मी विसरले. मी फक्त रवी आणि माझ्या मुलासाठी एक नवीन सुरुवात केली. कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.